नेहमीच नागरिकांची व वाहनांची वर्दळ असणाऱ्या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील अष्टविनायक नगर परिसरात रस्त्याचे डांबरीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सर्वप्रथम आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून व कुदळ मारून कामाचे शुभारंभ करण्यात आला. यावेळी आयोजकांकडून आलेल्या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये अष्टविनायक नगर परिसरात रस्ता डांबरीकरण करण्याकरिता माझ्या निधीतून पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर करून सदरच्या रस्त्याचे कामाला सुरुवात होत आहे. आगामी काळात जास्तीत जास्त नागरिकांच्या समस्या दूर करण्यात येतील. रस्ता, वीज, पाणी तसेच आपत्कालीन परिस्थितीत यावर लक्ष केंद्रित करणार असून नागरिकांच्या होणाऱ्या मागण्या जास्तीत जास्त पूर्ण करण्यावर भर देण्यात येईल, असे आमदार सीमाताई हिरे यांनी सांगितले.
या जवळपास अष्टविनायक नगरपासून एक ते दीड किलोमीटरचा रस्ता हा डांबरीकरण करण्यात येणार आहे. आताच आपल्याला आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की या परिसरात अत्यंत दुर्दशा ही रस्त्याची होती. त्याचबरोबर परिसरात कचरा असेल, दुर्गंधी असेल, घाण असेल, त्यामुळे आपल्या सगळ्यांना असुविधा होत होती आणि त्यामुळे इथे जवळपास पंच्याहत्तर लाख निधी देऊन आपण या कामाचा आज सुरुवात करत आहोत. त्याआधी देखील आपण बघितलं असेल की बाजूच्याच, अ, बाजूच्याच गल्लीमध्ये रस्त्याचं कॉन्क्रीटकरण आपण केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या पुढे मोठा एक जो ओपन स्पेस आहे तिथे सुद्धा विविध खेळण्या असतील, ग्रीन जिम असतील त्या बसवल्यात आणि या भागात जेवढी मंदिरं आहेत त्या सर्व मंदिरांना सभा मंडप आपण बांधलेले आहेत. आज इथे मला सांगायला आनंद होतो की आमचे सहकारी सर्वजण इथे प्रयत्न करत असतात आणि आपला हा परिसर सतत वाढतो आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की आपण आपल्या भागात आपल्याला स्वच्छता कशी ठेवता येईल याकरता प्रत्येकाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्यावेळेला मी इथे आले मी बघितलं की खूप लहान मुलं मोठ्या प्रमाणात इथे आहेत, बरीच, अ, छोटी मुलं इथे दिसले आणि त्यामुळे प्रत्येकाचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला आपण इथे स्वच्छता, चांगली व्यवस्था इथे ठेवू त्याच वेळेला आपल्या सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्यावी की कचरा कुठे बाहेर पडणार नाही. आता आपण बघितलं असेल की तीनच दिवस पाऊस झाला, परंतु पूर्ण रस्ते, अ, सिडको किंवा सातपूर किंवा या भागात जेवढे नाले आहेत ते पूर्ण भरून आपल्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलं. त्यामुळे आपण जर वेळीच काळजी घेतली तर मला वाटतं पुढची जी संकट आपल्यावर येतात ते निश्चित टळतील आणि आपल्याला सगळ्यांना चांगलं इथे राहता येईल, चांगली व्यवस्था इथे तयार होईल. आज या रस्त्यामुळे आताच आपल्या ताईंनी सांगितलं की पुढे अनेक रस्ते जे जोडणारे रस्ते आहेत ते सुद्धा पुढच्या भागात त्यांना करायचे आहे आणि त्यामुळे हा रस्ता झाल्यामुळे आपल्याला एक चांगली कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. आज खरं तर ह्या जो अंबड लिंक रोड आहे तो निश्चितच चांगला करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू अशी आपल्या सगळ्यांना खरं तर ग्वाही देते.
भाजप पदाधिकारी यशवंत पवार यांनी आमदार सीमाताई हिरे यांनी केलेल्या कामाचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
तर प्रत्येक मंदिराला सभा मंडप असेल, मंदिराच्या आसपास पेवर ब्लॉक असतील, वॉल कंपाऊंड असेल, ग्रीन जिम असेल, रस्त्याचा असेल. त्याचबरोबर मी सर्व माता भगिनींना सूचित करतो, संजय गांधी निराधार योजना असेल, बाल संगोपन योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठीची पेन्शन योजना असेल, त्याचप्रमाणे अंध आणि अपंगांसाठी ज्या योजना असेल, कंटिन्यू कार्य तत्पर असलेल्या आपल्या सीमाताई आणि त्यांनी आपल्यासाठी केलेलं काम हे अतिशय लेखान लेखाज्ञजोग आहे. त्यांच्या पुन्हा आपण एकदा टाळ्या वाजवून हार्दिक आभार व्यक्त करावं. आणि
प्रभाग सव्वीस मधील नागरी समस्या व उपाययोजनाबाबत केलेल्या कामाचे कौतुक करीत माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आभार मानेल. काही ताईंनी या दुर्लक्षित भागाकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं आणि या रस्त्याचं काम केलं, त्याबद्दल इथल्या तमाम नागरिकांतर्फे आपलं सहर्ष स्वागत आणि आभार मानतो. ताई, खरोखर तुमचं प्रभाग क्रमांक सव्वीस वर अतिशय प्रेम आहे असं आम्हाला तरी जाणवतं. त्याची प्रचिती म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तुमचा जो निधी आहे, सर्वात जास्त निधी आमच्या सव्वीस मध्ये खर्च केला असं मला दिसून येतं. त्याबद्दलही आपले आभार आहे.
तसेच यावेळी माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
एक नगरसेवक म्हणून काम करत असताना आम्ही सगळे नगरसेवक म्हणून काम करतोय आणि त्यात विकासाची भर म्हणून निश्चितपणाने ताईंनी आतापर्यंत आम्हाला खूप सारी मदत केली असं मला वाटतंय. आणि प्रभाग सव्वीसमध्ये मला खात्री आहे की येत्या तीन चार वर्षामध्ये मी आता मगाशी म्हटल्याप्रमाणे की प्रभागाचा व्यास जरी मोठा आहे तरी शंभर टक्के ताईंच्या मदतीने आम्ही निश्चितपणानं जो काही विकास त्या संपूर्ण नागरिकांना अपेक्षित आहे तो विकास आम्ही निश्चितपणाने करण्याचा प्रयत्न करूया.
यावेळी या कार्यक्रमास भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर, यशवंत पवार, अशोक पवार, अर्चना पवार, मंडल अध्यक्ष जितू चोरडिया, रोहन कानकाटे, ॲडव्होकेट निलेश पाटील, सुशील नाईक तसेच परिसरातील फारुख पिंजारी, अब्दुल सलाम, मोहम्मद सईद, सद्दाम हुसेन, मोहम्मद नाफिस, मुशीर चौधरी, नईम शेख, इसरारा खान, सलीम कुरेशी, फरियाद खान आदी मान्यवर महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.